एका सोशल मीडिया पोस्टने महाराष्ट्राचं राजकारण प्रचंड तापलंय, कारण भाजपच्या कार्यकर्त्यांनी थेट 73 वर्षीय Congress चे ज्येष्ठ नेते प्रकाश मामा पगारे यांना जबरदस्तीने साडी नेसवली. एवढाच नाही तर त्यांना साडी नेसवताना त्यांचा व्हिडिओ शूट करून तो व्हायरल देखील केलाय. त्यामुळे Kalyan Dombivali मध्ये भाजपा आणि Congress यांच्यात राजकीय वाद सुरू झालाय. Congress चे Dombivali मधील ज्येष्ठ पदाधिकारी Prakash Pagare यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आक्षेपार्ह फोटो पोस्ट केली होती असा भाजप कार्यकर्त्यांचा आरोप आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर झालं असं, 73 वर्षीय Congress चे ज्येष्ठ नेते प्रकाश मामा पगारे यांच्या एका सोशल मीडिया पोस्टमुळे Dombivali Kalyan मधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. Prakash Pagare यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात पंतप्रधान Narendra Modi यांना साडी घातल्याचे मॉर्फ फोटोज होते. तसेच या व्हिडिओला मीच माझ्या रूपाची असं काहीसं गाणं लावण्यात आलं होतं. त्याचबरोबर या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असं लिहिलं होतं की मी पण ट्रेंड फॉलो करतो. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून भाजप कार्यकर्ते प्रचंड रागावले. पुढे संतप्त झालेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनी मामा पगारे यांना रस्त्यावर घेऊन जबरदस्तीने साडी नेसवली आणि त्यांचा सत्कार केला. त्यांचा हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने Congress ने आक्रमक पवित्रा घेतला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची आता त्यांनी मागणी केली. सदर प्रकरणावर ज्येष्ठ नेते Prakash Pagare यांनी आपली बाजू मांडली आहे. ते म्हणाले की आपल्याला एक पोस्ट आली, ती मी फक्त व्हायरल केली आहे. पुढे भाजप कार्यकर्त्यांनी मला खोटं सांगून बोलावून घेऊन मला भर रस्त्यात जबरदस्तीने साडी नेसवली असं म्हणत मामा पगारे यांनी ठाम भूमिका घेतली आहे की साडी नेसवली तरी माझी विचारधारा काही बदलणार नाही, Congress साठी मी लढत राहील. मला साडी नेसवा अथवा काहीही करा, मी Congress चं काम शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार आहे आणि भाजपच्या गुंडांविरोधात लढत राहणार आहे. दरम्यान Prakash Pagare यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट नंतर मंगळवारी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नंदू परब, माजी नगरसेवक संदीप माळी यासह भाजपच्या शिष्टमंडळाने मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांची भेट घेऊन त्यांना दिलेल्या निवेदनात असं म्हटलंय की पगारे यांनी पंतप्रधान मोदी यांची विडंबनात्मक बदनामी केली आहे. अशा प्रकारच्या कृतीमुळे देशातील सर्वोच्च नेतृत्वाचा अपमान होत असून यामुळे जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. भाजपा याचा तीव्र निषेध करतो. या प्रकरणाची गंभीर दखल घेत संबंधित व्यक्तीविरोधात तातडीने गुन्हा दाखल करावा असं या निवेदनात म्हटलंय.
आणि एकीकडे असं असताना दुसरीकडे Congress चे नेते देखील संतापले असून Kalyan जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी तातडीने पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली. ज्येष्ठ नागरिकाला अपमानास्पद वागणूक देत हे कृत्य केल्याप्रकरणी आपण Kalyan परिमंडळ 3 चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांची भेट घेत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. परिणामी भाजप आणि Congress मधील वादामुळे राजकारण आता चांगलंच ढवळून निघालंय. त्यामुळे हा वाद फक्त Kalyan Dombivali पुरता मर्यादित राहणार नाहीये असे संकेत मिळतात. तुम्ही या प्रकरणाकडे कसं पाहताय आणि तुम्हाला काय वाटतं, भाजप कार्यकर्त्यांचे एका ज्येष्ठ नेत्याला असं भर रस्त्यात साडी नेसवणं योग्य होतं का? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.